उदंड उत्साह आणि प्रचंड जल्लोषात लोधी समाजाच्या वतीने रंगगाड्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
रंगपंचमी उत्सवात सुमारे दोनशे वर्षापासूनची परंपरा असणाऱ्या लोधी समाजाच्या रंगगाड्यांची मिरवणूक मोठ्या उत्साहात निघाली. सोलापूर शहरातील रंगपंचमी महोत्सवाला अनेक वर्षांची परंपरा आहे. शहरातील लोधी समाज बांधवांच्या या रंगपंचमी महोत्सवाची सुमारे दोनशे वर्षापासूनची परंपरा असून ती अखंडपणे सुरू आहे. नळबाजार चौकातील श्री बालाजी मंदिर ट्रस्ट या ठिकाणाहून रंगगाड्यांची मिरवणूक मोठ्या उत्साहात सुरू झाली. श्री बालाजी देवस्थानमध्ये श्रींची विधिवत पूजा अर्चा करून रंगगाड्या मिरवणुकीस सुरुवात झाली. दरम्यान या मिरवणुकीमध्ये सुमारे शंभर बैलगाड्यांचा समावेश होता. प्रत्येक बैलगाडीत पाण्याचे बॅरल तसंच समाज बांधवांची उपस्थिती असते. सदरची मिरवणूक ही नळबाजार चौक, लोधी गल्ली, सतनाम चौक, लष्कर परिसर, जगदंबा चौक, पुन्हा लोधी गल्ली या ठिकाणी विसर्जित करण्यात आली. याबाबत समाज अध्यक्ष भगतसिंग कलावाले यांनी रंगपंचमीच्या परंपरेबाबत अधिक माहिती दिली.
हे दीडशे ते दोनशे वर्षाची ही परंपरा आहे. लोधी समाज हा उत्सवप्रिय समाज असल्या कारणाने आम्ही गणेशोत्सव असो, नवरात्र असो, रंगपंचमी असो, असे अनेक उत्सव ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार करत असतो. आमच्या उत्सवामध्ये आमच्या या भागातील जे अनेक जातीपंथीचे लोक आहेत, जे बालाबलुतेदार आहेत, जे सतरा पगड जाती आहे, ते त्यात बेडर असतील, मोचे असतील, लोधी असतील, मुस्लिम असतील, अनेक जाती जमातीचे लोक या आमच्या मिरवणुकीमध्ये सामील होतात आणि ह्या उत्सवाची ती वर्षानुवर्ष पूर्ण वर्ष वाट पाहतात आणि तो क्षण आज आला आहे.
याच पद्धतीने समाजाचे माजी नगरसेवक भारतसिंग बडूरवाले, रविसिंग कयावाले यांनी या उत्सवातून सर्वधर्म समभाव, एकता, एकात्मता याचं दर्शन घडतं असं सांगितलं.
गेल्या दीडशे वर्षापासून लोधी समाजाची परंपरा आहे. रंगपंचमीला गाड्या काढायची ही परंपरा, जुनी परंपरा आमच्या समाजाकडून दरवर्षी अगदी उत्साहाने साजरी केली जात असते. यावेळेस जवळजवळ सत्तर ते ऐंशी रंगाच्या गाड्या बैलगाडीच्या बैलगाडी असतात. त्या बैलगाडीमध्ये दोन कलरचे टीप भरलेले जातात आणि त्यामध्ये सात आठ कार्यकर्ते हे एका बैलगाडी मागं असे सत्तर ते ऐंशी बैलगाड्या समाजाकडून रंगपंचमीच्या काढल्या जातात. या बैलगाड्यामध्ये जे बैलगाड्या जे आहेत, आजूबाजूचे आपले जे खेडेगाव आहेत तिथून बैलगाड्या कार्यकर्ते त्या बैलगाडीवाल्यांची जे काही रक्कम आहे ते देऊन बैलगाड्या मागून घेतात की बाबा आपण यावेळेस पाण्याने खेळायचं नाही, कोरडी रंगपंचमी खेळायची. तर त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा शंभर दीडशे बैलगाड्यांनी कोरडी रंगपंचमी खेळली गेली. हा इतिहास आणि चांगली शिस्त लोधी समाजाने सोलापूर आणि महाराष्ट्राच्या समोर आणून ठेवली होती त्यावेळेस सुद्धा. आज बी पाण्याची टंचाई आहे, दुष्काळ आहे, तर इथं जे पडीक विहीर आहे ज्या विहिरीचं पाणी तुंबलेलं पाणी आहे त्या पाण्याला आम्ही ते काही औषध फवारणी करून तो त्याला स्वच्छ करून तेच पाणी आम्ही हे बैलगाडीसाठी वापरले.
या रंगगाड्या मिरवणुकीत सुमारे ऐंशी ते शंभर बैलगाड्यांचा समावेश असतो. त्याचं योग्य नियोजन केलेलं असतं, अशी माहिती नागनाथ शिवसिंगवाले यांनी दिली. याप्रसंगी बालाजी ट्रस्टचे अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, समाज अध्यक्ष भारतसिंग कल्लावाले, रवी कैयावाले, परमेश्वर सतारवाले, नागनाथ शिवसिंगवाले, भारतसिंग बडूरवाले आदींसह ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि लोधी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.